नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज आपल्याला कांद्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला आहे का हे आपण पाहणार आहोत आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. या व्हिडिओचा शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त फायदा होईल. तर चला तर पाहू की आज कांद्याच्या दरामध्ये काय बदल झालेला आहे का, त्याचबरोबर कोणत्या कांद्याला काय दर पाहायला मिळते. त्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळते. तर कांदा साधारणतः बत्तीस ते तेहतीस रुपयेपर्यंत या क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये आपल्याला कांद्यासाठी एक नंबर टॉप क्वालिटीसाठी चौतीस ते पस्तीस रुपयेपर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतोय. क्वालिटी बरोबर आवक ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर दर जे आहेत आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर साधारणतः सरासरी कांद्याचे दर जे आहेत आपल्याला तीस ते बत्तीस रुपयापर्यंत आपल्याला सरासरी दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता गोल्टी, त्याचबरोबर मीडियम क्वालिटीच्या कांद्यासाठी आवक आपल्याला आहे. त्याचबरोबर मीडियम साईजच्या कांद्यासाठी मागणी आपल्याला बाजारामध्ये भरपूर असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहेत आपल्याला सरासरी तीस ते बत्तीस रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या मीडियम क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. कांद्याची क्वालिटी पाहू शकता, तर खराब क्वालिटीमध्ये आपल्याला कांदा पाहायला येतो मिळतोय. त्याचबरोबर फुट असलेला, त्याचबरोबर साल गेलेल्या कांद्यासाठी आपल्याला कमीत कमी वीस रुपये किलोपासून आपल्याला दर पाहायला मिळतोय. कांद्याच्या दरामध्ये तेजी असल्यामुळे नासलेल्या कांद्याला सुद्धा आपल्याला दर जे आहे ते तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, थोडंसं आपल्याला डागलेलं लागलेलं कांद्यासाठी आपल्याला साधारणतः पंचवीस ते सत्तावीस रुपयापर्यंत या का क्वालिटीच्या कांद्यासाठी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर कमी क्वालिटीमध्ये कांद्याचा आवक पाहायला मिळते. तर साधारणतः कमीत कमी चोवीस ते पंचवीस रुपयापासून आपल्याला चिंगळे कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर लहान कांद्यासाठी देखील हे दर जे आहे ते आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर फुटेचा कांदा आपल्याला पाहायला मिळतो. तर क्वालिटी पाहू शकता, तर कमी क्वालिटीमध्ये त्याचबरोबर फूट असलेल्या कांद्यासाठी देखील आपल्याला वीस ते बावीस रुपये किलोपासून आपल्याला दर पाहायला मिळते. बाजारामध्ये नासलेल्या कांद्याला देखील आपल्याला दर जे आहेत आपल्याला सरासरी दरापेक्षा चांगल्या क्वालिटीमध्ये तीस ते बत्तीस रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. आवक आपल्याला भरपूर आहे, तेच त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.